जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो अतिशय महत्त्वाचा अपडेट आहे. मित्रांनो, अनुदानाची प्रतीक्षा संपलेली आहे, म्हणजेच कापूस आणि सोयाबीनाचं अनुदान आता शेतकऱ्यांच्या खात्यावर आज जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. म्हणजेच तीस नऊ दोन हजार चोवीस रोजी याचं वाटपाला सुरुवात झालेली आहे. काल सुद्धा याचं वाटप होणं अपेक्षित होतं, परंतु काही तांत्रिक अडचणी आल्या कारणाने, काही शेतकऱ्यांची नाराजी असल्या कारणाने त्या त्या सभेला बराच काही टाईम लागला, त्या कारणाने ते पैसे वाटप झाले नव्हते आणि या हस्ते आज वितरण करण्याकरता सुरुवात झालेली आहे. म्हणजे एकनाथभाई शिंदे, त्यानंतर अर्थमंत्री अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते शुभ हस्ते आता वितरण करण्याकरता सुरुवात झालेली आहे. आणि पहिल्या टप्प्यातील शेतकरी जे आहेत ते पात्र करण्यात आलेले आणि त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर आज अनुदानाची रक्कम ही जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांना तशा प्रकारचे मेसेज सुद्धा येत आहेत आणि शेतकऱ्यांच्या खात्यावर ही अनुदानाची रक्कम जमा करण्यात आलेली आहे. तर पहिल्या टप्प्यात जवळपास पन्नास पन्नास लाख शेतकरी यामध्ये पात्र करण्यात आलेले आणि या पन्नास लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर ही अनुदानाची रक्कम जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. जो लागणारा जो निधी आहे ते जवळपास दोन हजार तीनशे नव्याण्णव कोटीचा निधी आज वाटपाला सुरुवात करण्यात आलेली आहे. म्हणजेच तीनशे नव्या दोन हजार तीनशे नव्याण्णव कोटी आज शेतकऱ्यांच्या खात्यावर रक्कम ही जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. पन्नास लाख शेतकरी यामध्ये पात्र करण्यात आलेले आणि पहिल्या टप्प्यात या शेतकऱ्यांचं वितरण केल्याकरता सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, एकंदरीत हे पैसे कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होत आहेत, एकंदरीत शेतकऱ्यांच्या माध्यमातून ज्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून पुरेपूर डॉक्युमेंट कृषी विभागाला देण्यात आले होते, म्हणजे जे शेतकरी पी एम किसानच्या योजनेला पात्र होते, नमो योजनेच्या पात्र शेतकरी नमो योजनेच्या योजनेला पात्र होते, अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर या अनुदानाची रक्कम आज जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, चौथी जिल्ह्या चौथी जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे आणि या शेतकऱ्यांच्या खात्यावर अनुदानाची रक्कम ही जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. बरेच काही शेतकरी आहेत, या शेतकऱ्यांच्या खात्यावर आज, उद्या आणि परवा या तीन दिवसात ही अनुदान रक्कम ही जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. तशा प्रकारची माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून एकनाथभाई शिंदे यांच्या ट्विटरच्या माध्यमातून एकनाथभाई शिंदे, त्याचनंतर अजितदादा पवार, त्याचनंतर अर्थमंत्री अजितदादा पवार, त्याच नंबर त्याचनंतर कृषीमंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून तशा प्रकारची माहिती देण्यात आलेली आहे. ट्विटरच्या माध्यमातून तशा प्रकारची माहिती देण्यात आलेली आहे. याचं वाटप आज सुरू करण्यात आलेले आहे. आज आणि उद्या आणि परवा या तीन दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यावर हे अनुदान रक्कम वाटप होणार आहे आणि परत शे-, बऱ्याच काही शेतकऱ्यांच्या खात्यावर आता रक्कम सुद्धा जमा होत आहे. आपण सुद्धा आपला स्टेटस पाहू शकता आणि शेतकऱ्यांची अनुदानाची रक्कम जी आहे ती शेतकऱ्यांच्या खात्यावर अनुदान रक्कम ही जमा केली जात आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्त्वपूर्ण असं अपडेट होतं. नक्कीच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. जय शिवराय मित्रांनो.